Marathi जिल्हा परिषद शाळेला घरघर लागली आहे. यामुळे चांडेश्वर येथील आगलावे मॅडम यांनी एक अनोखा प्रयोग केला आहे. शाळेतील विविध उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांसोबत माता पालकांनाही सहभागी करून घेत विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेचा आलेख उंचावता येतो. यामुळे सखी सहेली हा प्रयोग चालू केला. चांडेश्वर येथील जिल्हा परिषद शाळेतील विविध सामाजिक, सांस्कृतिक, शालेय आणि पारंपरिक उपक्रमामध्ये माता पालक आणि विद्यार्थी या दोघांनाही समाविष्ट करून घेतले जाते.
ज्यावेळेस मी शाळेमध्ये आले त्यावेळेस एकटी असल्यामुळं मला अध्यापनामध्ये थोड्याशा अडचणी यायला लागल्या. त्यातनं अस्वस्थता निर्माण होऊन मला वाटायला लागलं की या सर्व अडचणींवर मी कशी मात करावी. त्यानंतर माझ्या डोक्यात एक कल्पना आली की मी माझ्या मुलांच्या आयांचा सहभाग माझ्या प्रत्येक उपक्रमामध्ये घेऊ शकते आणि माझ्या सर्व अध्यापन प्रक्रिया अतिशय सुरळीत चालवू शकते. या कल्पनेतूनच मी माझ्या मातांना, माझ्या मुलांच्या आयांना माझी मैत्रीण बनवण्याचं ठरवलं आणि प्रत्येक उपक्रमामध्ये त्यांना सहभागी करून घेण्याचं ठरवलं. मग याच्यातनं काय साध्य होणार होतं? सगळ्यात मोठा फायदा हा होणार होता की माझ्या जिल्हा परिषद शाळेची जाहिरात होणार होती. मग जाहिरातीसाठी मी मातांनाच का निवडलं? सगळ्यात महत्त्वाचं माझ्या दृष्टीने ॲडव्हर्टाइजमेंटसाठी मॉक ॲडव्हर्टाइजमेंट बेस्ट सोर्स आहे असं वाटतं आणि मॉक ॲडव्हर्टाइजमेंटसाठी माता ह्या बेस्ट सोर्स आहेत असं मला वाटतं. मी अनेक उपक्रम शाळेमध्ये मातांचा सहभाग घेऊन राबवले, जशी बिनभिंतीची शाळा, प्रेमाचा घास, कष्टाची भाकरी. आम्ही भागवत कथा सप्ताहामध्ये सुद्धा मातांचा आणि आमच्या विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवला. पंढरीची वारी उपक्रम घेतला. पंढरीची वारी उपक्रमामध्ये सर्व गावकरी माता, महिला आणि आमचे विद्यार्थी सहभागी झाले आणि या सर्वांमधनं एक मैत्रिणीचं नातं मुलांसोबत मै मातांसोबत तयार होतं आणि याच्यामुळं मुलांच्या सर्व प्रगतीची, अधोगतीची माहिती आम्हा मातांना आणि शिक्षकांना एकमेकांना पुरवणं खूप सोयीचं जातं आणि यामुळं आम्हाला त्यांच्यावर उपचार करणं सोपं जातं. कुठल्या भागामध्ये मुलं कमी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्हाला पुरवणं सोपं जातं.
मा मला दोन मुले आहेत, आरोही आरोही आणि ईशान. मॅडम मॅडम जेव्हा शाळेमध्ये आले तेव्हा माझे मुलं लातूरला इंग्लिश मिडियमला होते. मॅडमच्या मॅडमच्या शिक्षणाची शिक्षणाची पद्धत मी पाहिली आणि त्या मिडियममधले, इंग्लिश मिडियममधले लेकरं काढून मी मॅडमपाशी जिल्हा परिषदला मॅडमपाशी पाठवले. मॅडमची शिक्षणाची पद्धत खूप छान छान आहे. मॅडमने बिन भिंतीची शाळा भरवली. आम्ही वनभोजनासाठी सर्वजण रानात गेलो, जेवण केलं. मॅडमने शिवजयंती साजरी केली, डॅन्सच्या स्पर्धा घेतल्या, गणेशोत्सव साजरा केला, गणपती बनवायला लहान शिकवला. माझी मुलगी खूप सुंदर गणपती बनवते. मॅडमच्या सहभा सहवासामुळे माझ्या मुलीला सुंदर रांगोळी बनवता येतात.
Rishikesh Holikar, news eighteen local, Latur.